सोशल मीडियावर सलमान मुलानी आणि रोहन गांगुर्डे चर्चेत असून त्यांचा बोलबाला आहे. सलमान मुलानी यांचा वाढदिवस शेकडो युवकांच्या उपस्थितीत पार पडला. प्रदेश संपर्क प्रमुख अनिल घोडविंदे, शिवसेना नगरसेवक योगेश बेनके, उमेश कस्तुरे, रोशन आडाव, मंगेश मोरे, उमेश कुमावत, टायगर ग्रुपचे नाशिकचे पदाधिकारी सचिन जाधव, सचिन पाटील, अनिल खेळूकर, टायगर ग्रुप नाशिकचे नाशिक, शिर्डी, शहापूर, आसनगाव, इगतपुरी, घोटी येथील सर्व मित्र परिवार उपस्थित होता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.